सोलापूर झेडपीत शिट्टीच्या आवाजाने कपबशी फुटली.
सोलापूर जिल्हा परिषद पतसंस्था क्रमांक 1च्या अतिशय प्रतिष्ठेच्या निवडणुकीमध्ये यंदा परिवर्तनच्या कब्बशीला समर्थांच्या शिट्टीने फोडून काढले. परिवर्तनचा बार उडालाच नाही. सभासदांनी पुन्हा समर्थ पॅनेलवर संपूर्ण विश्वास ठेवत भरभरून मतदान करून अख्खे पॅनेल निवडून दिले. या विजयामुळे लिंगराज यांच्या नेतृत्वावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झाले. निवृत्त कार्यकारी अभियंता पंडित भोसले यांची खंबीर साथ लिंगराज यांना मिळाल्याचे पाहायला मिळाले. रविवारी झालेल्या पतसंस्थेच्या निवडणुकीत 916 मतदारांपैकी 834 सभासदांनी मतदान केले. सहाय्यक उपनिबंधक तथा निवडणूक निर्णय अधिकारी आबा गावडे यांच्या प्रमुख उपस्थितीत सायंकाळी 5 वाजता मतमोजणीला सुरुवात झाली. अनुसूचित जाती प्रवर्गाचा पहिला निकाल हाती आला. त्यामध्ये समर्थ पॅनलचे चेतन वाघमारे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले आणि तोच ट्रेंड कायम राहिला आणि समर्थ पॅनलचे सर्वच्या सर्व उमेदवार सुमारे 350च्या फरकाने विजयी झाले. या पतसंस्थेच्या निवडणुकीत कर्मचारी संघटनेतील नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. एकीकडे विवेक लिंगराज तर दुसरीकडे अविनाश गोडसे, दिनेश बनसोडे, अनिल जगताप ही टीम होती. यावेळी परिवर्तनचे वारे जोरदार वाहत असल्याचा बोलबाला झाला, परंतु सभासदांनी सुमारे 80% मतदान समर्थ पॅनलला केले आणि एक हाती सत्ता मिळवून दिली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.